नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून आनंदाच्या बातम्या समोर येत आहेत. आता लग्नघाई सुरू झालेली पाहायला मिळत आहे. अशातच एक अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. बिग बॉस चारचा विजेता अक्षय केळकर याने नुकतंच चाहत्यासोबत मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेता अक्षय केळकर हा नुकतंच लग्नबंधनात अडकला आहे. तर त्यांची गर्लफ्रेंड साधनाबरोबर लग्नबंधनात अडकला आहे. मागील काही दिवसापासून अक्षयच्या नववधूचे अनेक फोटो समोर येत होते आणि आता तो लग्नबंधनात अडकला आहे. अक्षयच्या लग्नाचे फोटो त्याची मैत्रीण व समृद्धी केळकर हिने शेअर केले आहेत. अक्षयच्या लग्नाला अनेक मराठी सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. यावेळी अमृता धोंडगे ही देखील या लग्नाला उपस्थित होती. अक्षय व साधनाच्या लग्नाचे सुंदर फोटोही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर अक्षयचे हे फोटो पाहून त्यांचे चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. अक्षय व साधना हे दोघे मागील दहा वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. तर आता ते लग्नबंधनात अडकले आहेत. तर मित्रांनो, अक्षय आणि साधना या दोघांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.